दिशा सालियन प्रकरणावरून विधानसभेनंतर विधान, विधान परिषदेत देखील घमासान पाहायला मिळते नितेश राणेंच्या आरोपांमध्ये तथ्य आहे असा दावा प्रणीत प्रवीण दरेकरांनी केलाय तर एस आय टीची चौकशी कुठपर्यंत आली आहे असा सवाल चित्रा केलाय कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आमची सभापतीमध्ये एवढीच या ठिकाणी मागणी आहे की हे प्रकरण त्या ठिकाणी दाबलेलं आहे सीबीआयकडे आपण त्या ठिकाणी पाठवावं आणि याचिकामध्ये ज्या ज्या गोष्टीचा अंतर्भाव आहे त्या अनुषंगाने नव्याने याची चौकशी व्हावी अशा प्रकारची जे आमच्या मनुष्याताई कायंदे यांनी या ठिकाणी उपस्थित केले त्याची शासनाने गंभीर दखल घ्यावी या प्रकरणासंदर्भात डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये राज्य सरकारने एसआयटी नेमली होती या एसआयटीची चौकशी कुठपर्यंत आली या चौकशीचा निष्कर्ष काय आहे हे लवकरात लवकर महाराष्ट्राच्या देशाच्या आणि जगाच्या समोर आलं पाहिजे याच्यात दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे खरं काय आहे ते जनतेच्या समोर यायला पाहिजे आणि जे या मृत्यूला दोषी असतील कोणीही असतील कितीही तो मोठा व्यक्ती असे तरी त्याला त्या ठिकाणी शिक्षा झालीच पाहिजे